नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतोय. पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण ए हा स्वर वेगवेगळ्या व्यंजनांना जोडल्यावर त्या दोन अक्षरांचा आवाज काय होतो ते आपण शिकलेलो आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ई हा स्वर वेगवेगळ्या व्यंजनांना जोडल्यावर त्या दोन अक्षरांचा आवाज काय होतो ते पाहूयात. डी, डीचा आवाज ड अधिक ई, ईचा आवाज ए, ड ई डे. एफ, एफचा आवाज फ अधिक ई, ईचा आवाज ए, फ ए फे. जे, जेचा आवाज ज अधिक ई, ईचा आवाज ए, ज ए जे. के, केचा आवाज क अधिक ई, ईचा आवाज ए, क ए के. एल, एलचा आवाज ल अधिक ई, ईचा आवाज ए, ल ए ले. एन, एनचा आवाज न अधिक ई, ईचा आवाज ए, न ए ने. पी, पीचा आवाज फ अधिक ई, ईचा आवाज ए, फ ए फे. आर, आरचा आवाज र अधिक ई, ईचा आवाज ए, र ए रे. एस, एसचा आवाज स अधिक ई, ईचा आवाज ए, स ए से. टी, टीचा आवाज ट अधिक ई, ईचा आवाज ए, ट ए टे. व्ही, व्हीचा आवाज व अधिक ई, ईचा आवाज ए, व ए वे. वाय, वायचा आवाज य अधिक ईचा आवाज ए, ए ए ए. झेड, झेडचा आवाज ज अधिक ई, ईचा आवाज ए, ज ए जे.
Thank you for watching. Like, share and subscribe.